अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. 31 तारखेला काय आहे? आपल्या संपूर्ण ब्रह्मांड चालवणाऱ्या आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. 31 तारखेला काय आहे? हम गया नाही जिंदा आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा आधार देणारा, आपल्या पाठीमागे सावलीसारखे उभे राहणारे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर या दिवशी आपल्या त्रैलोक्याचे स्वामी जे या दिवशी धर्तीवर येणार आहेत, त्यामुळे आपल्याला या दिवशी प्रकट दिन साजरा करायचा आहे. एक प्रकारे प्रकट दिन म्हणजे की आपल्यासाठी दिवाळीच आहे. ज्या प्रकारे आपण प्रकट दिन दिवाळीला आपण रोषणाई करतो, सगळीकडे दिवे लावतो, झगमगाट करतो, त्याच पद्धतीने प्रत्येक माझ्या स्वामी भक्ताची इच्छा असते की प्रकट दिन खूप सुंदर बनवावा. आपल्या आयुष्यात प्रकट दिन खूप अनमोल आहे आपल्यासाठी. आणि या दिवशी महाराज प्रकट झाले होते. महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नव्हता आणि हा प्रकट दिन आपल्याला साजरा करायचा आहे. तर 31 तारखेला आपल्याला महाराजांचा प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा करायचा आहे या संबंधी आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर या दिवशी सेवा काय करायची हे आज आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर सेवा सांगण्या अगोदर तुम्हाला मी हे सांगते की महाराजांना अभिषेक कसा करायचा. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी मूर्तीवरती करायचं आहे आणि फोटो असेल तर फोटो समोर बसून तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायला अजिबात विसरायचं नाहीये. बघा, त्याच पद्धतीने अभिषेक झाल्यानंतर आपल्याला या दिवशी मठात केंद्रात जायचंच आहे. जाताना तुम्हाला एक नारळ, फूल, खडीसाखर घेऊन जायचंच आहे आणि महाराजांना फक्त कृतज्ञता व्यक्त करायचा. या दिवशी काही देखील मागायचं नाहीये महाराजांना आणि घरी येऊन फक्त तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला दिवसभरात कधीही शक्य होईल त्यावेळेस तुम्हाला केंद्रात, मठात, मंदिरात जायचं आहे आणि तुम्हाला तिथे महाराजांना विनंती म्हणजे आभार प्रकट करून यायचं आहे, कृतज्ञता व्यक्त करून यायचं घरी आहे. आणि दिवसभरात तुम्ही कधीही घरामध्ये सेवा केली तरी देखील चालणार आहे. पण अभिषेक सकाळीच करायचा आहे, नैवेद्य 10 पर्यंत दाखवायचा आहे, 10च्या आरतीपर्यंत दाखवायचा आहे, 12 ते 12:30 पर्यंत तुम्हाला सेवा कोणतीच करायची नाही. नैवेद्य काय दाखवायचा यासंबंधी नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच येईल. आता आज सेवा काय करायची हे आपण पाहूया. प्रकट दिन, प्रकट दिन म्हणलं की आपल्या अंगावरती काटे येतात, कारण आपले संपूर्ण ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक यांचा प्रकट दिन आहे. तर या निमित्त आपण सेवा करताना सगळ्यात अगोदर आपली जी सेवा सुरू आहे ती सेवा कंटिन्यू ठेवायची आहे. आणि आपल्याला या दिवशी ज्यांनी ज्यांनी ज्यांच्याकडून सेवा झाल्या किंवा नाही झाल्या त्यांनी 12च्या आतमध्ये तुम्हाला सेवा कोणत्या करायच्या आहेत, आपल्याला एक संपूर्ण एक पाठ म्हणजे 21 पाठचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं 21 पाठ करायचे म्हणजे एक पारायण करायचं आहे. तुम्ही दिवसभरात थोडे थोडे अध्याय वाचा, एका बैठकीत वाचा, तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करायचं आहे, पण करायचं आहे. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र बोलायचाच आहे. नंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या करायच्या आहेत. खरं म्हणायला गेलं तर कधीच मोजून मापून सेवा कोणतीच करू नये. आणि बघा, ज्यावेळेस आपण 11 माळी करतो त्यावेळेस आपल्याला माहित असतं आपली एक माळ राहिली आता किंवा 2 माळीच राहिलेत आपल्या, आणि आपल्याला कसं वाटतं आता झाल्या बाबा, म्हणजे मनामध्ये ते विचार चालू असतात की माझ्या आता 11 माळी पूर्ण होणार. पण बघा 11 माळी जरी पूर्ण झाल्या तरी तुम्ही अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरणाला अतिशय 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 महत्व आहे आणि महाराजांना अखंड नामस्मरण अतिशय प्रिय देखील आहे. त्यामुळे कधीच मोजून सेवा करू नका, न मोजता तुम्ही एकदा करून पहा. अर्धा तास 20 मिनिटं मी एका जागेला बसणार आहे आणि अखंड नामस्मरण महाराजांचं करणार आहे. मनात कोणतेच विचार येऊन देणार नाही, मनामध्ये माझ्या कोणत्याच विचारांना मी थारा देणार नाही, असं तुम्ही संकल्प करून एकदा नामस्मरण करून बघा. आणि ती एनर्जी, ती जी ऊर्जा आहे महाराजांच्या नामस्मरणामध्येच ती ऊर्जा आहे, ती ऊर्जा तुम्हाला जाणवू लागेल, तुमच्या आजूबाजूलाच आहे असं तुम्हाला जाणवू लागेल. जोपर्यंत तुम्ही अनुभव घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही. आता भरपूर ताई अशा देखील आहेत, मी 21 पारायण केली, 108 पारायण केली, मी हे केलं, मी ते केलं, पण मला काय अनुभव आला नाही, मग मी यावेळी सेवा कशी करू? या दिवशी काहीच मागायचं नाहीये. या दिवशी आपल्या स्वतःच्या मनशांतीसाठी, महाराजांसाठी आपल्याला हा दिवस त्यांच्यासाठी आपण समर्पित करायचा आहे आणि सेवा करायची आहे, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे काही न मागता तुम्ही या दिवशी सेवा करायची आहे. 11 वेळा तारक मंत्र, एक पारायण तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचं करायचं आहे, 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या करायच्या आहेत. त्याच पद्धतीने गुरुचरित्र अवतरणिका वाचायची आहे व स्वामी चरित्र अवतरणिका वाचायची आहे. स्वामी चरित्र अवतरणिका तुम्हाला 21व्या अध्यायातच मिळून जाईल व गुरुचरित्राच्या अवतरणिका देखील गुरुचरित्राच्या पोथीमधून तुम्हाला वाचायचे आहे. गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तिथून वाचायचे आहे. तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ नसेल तर तुम्ही गुगलवरती सगळं काही आज अवेलेबल असतं, तिथे टाका गुरुचरित्र अवतरणिका आणि ती गुरुचरित्र अवतरणिका वाचायला अजिबात विसरायचं नाहीये. नक्कीच नक्कीच या दोन गोष्टी वाचायच्याच आहेत तुम्हाला, ह्या सेवा करायच्याच आहेत. सेवा कळल्या असतील तुम्हाला. स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण तुम्हाला शक्य असतील, तुमची इच्छा आहे तुम्हाला 2 करायचं आहे, तुम्ही 2 करा. 11 वेळा तारक मंत्र, 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी जप, अखंड नामस्मरण, गुरुचरित्र अवतरणिका, स्वामी चरित्र अवतरणिका या गोष्टी तुम्हाला आजच्या दिवशी करायच्या आहेत. आणि या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही काही न मागता कराल तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त काहीतरी महाराज देऊन जातील. तुम्ही तुमच्या मनात होतंय की मी आजच्या दिवशी हे मागावं, पण तुम्ही या दिवशी काही न मागता शुद्ध अंतःकरणापासून फक्त सेवा केली तर तुम्हाला ती गोष्ट मिळाली आहे हे सुद्धा तुम्हाला तुमच्या न कळत तुम्हाला कधी ती गोष्ट मिळाली हे देखील तुम्हाला जाणवणार नाही. म्हणजे इतकी प्रचंड शक्ती, प्रचंड ताकद या आपल्या महाराजांच्या सेवेमध्ये आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच सेवा करायला अजिबात विसरू नका. प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा करायचा या संबंधीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्य तुम्हाला सकाळी 10 पर्यंत दाखवायचा, म्हणजे 12च्या आतच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे नैवेद्य तुम्हाला लवकर करावा लागणार आहे. आता नैवेद्य काय करायचं या संबंधीचा नेक्स्ट व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगणे, संपूर्ण व्हिडिओ सगळे बघत नाहीत, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नैवेद्य काय करायचं हे नक्कीच कळणार आहे.
त्यामुळे सेवा करा, अभिषेक घालायचा आहे मूर्ती असेल तर, आणि ज्या सेवा सांगितलेल्या त्या सेवा फक्त शुद्ध अंतःकरणापासून शुद्ध मनापासून करायच्या आहेत. नक्कीच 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 तुम्हाला जे हवं आहे ते महाराज देतील आणि तुम्हाला जे हवं आहे त्याच्यापेक्षा जास्त काही ते महाराजांनी तुमच्यासाठी लिहून ठेवलेलं असणार आहे. आणि ज्यांना असं खरंच वाटतंय आणि ज्यांचे 21 गुरुचरित्र, ज्यांचे 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण सुरू आहेत, 11 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण सुरू आहेत किंवा 7 दिवसाची त्यांची तारक मंत्राचे अनुष्ठान आहे, तर त्याचं उद्यापन कसं करायचं, तर याला उद्यापन नाहीये. याला प्रकट दिनापर्यंत तुमच्या 21 पूर्ण झाले, तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवला महाराजांनी की तेच तुमचं उद्यापन आहे असं समजायचं. सेपरेट असं उद्यापन करण्याची याला काही देखील गरज नाहीये, एवढं लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने तेच उद्यापन आहे. आणि मठात जाऊन, मठात या दिवशी जायचंच आहे, काही होऊ द्या, मठात तुम्हाला जायचंच आहे. अशा पद्धतीने प्रकट दिन हा तुम्हाला साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया असाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.